नमस्कार, तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच. मुंबई महापालिका ई वॉर्ड मधील घनकचरा विभागातील भ्रष्टाचारावर आवाज उठवणाऱ्या चतुर्थ श्रेणी सफाई कामगार विजय वाघेला याला मारहाण करण्यात आली. त्याचा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला. त्या चतुर्थ श्रेणी सफाई कामगाराने न्यायासाठी शिवसेना मुंबादेवी विधानसभा संघटक रुपेश पाटील यांची भेट घेऊन मदत मागितली असता रुपेश पाटील यांनी घनकचरा विभागाचे पालिका उपायुक्त किरण दिघावकर यांची भेट घेऊन ई वॉर्डातील घनकचरा विभागातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली. जाणून घेऊया संपूर्ण घटनेची माहिती.
आज तुम्ही महापालिके मुख्य कार्यालयात आलाय, काय विषय, काय संदर्भात तुम्ही आज आला आणि काय म्हणणं आहे तुमचं?
अ, सर्वप्रथम माझं नाव, नमस्कार, माझं नाव जगदीश लाड, शिवसैनिक आहे मी. अ, आमच्याकडे एक विषय आला, विजय वाघेला हे कमाटीपुरामध्ये राहणारे अ, व्यक्ती आहे आणि कमाटीपुऱ्याच्या चौकीमध्ये महानगरपालिकेमध्ये काम करतायत. अ, कचरा घनकचराच्या याच्यामध्ये विभागात काम करतायत. तर त्याच्यावरती त्यांच्यावरती काय अन्याय झाला, त्यांना एका महिलेने हात उचलला, अधिकारी आहे जिओनी हात उचलला. त्याच्या व्यतिरिक्त त्या चौकीमध्ये चुकीच्या पद्धतीने कामं होणं, म्हणजे थंब एकाने मारणं, अम, काम दुसऱ्यांनी करणे, असे काही गैरप्रकार त्या ठिकाणी घडत आहेत. त्या चौकीमध्ये दारू पिणं, व्यसनगिरी करणं, अशा काय अनेक गोष्टी आहेत. ते प्रकार आमच्याकडे आल्यानंतर यांनी आमच्याकडे तशी तक्रार दिली. त्या तक्रारीचा अ, आम्ही लोकांनी या आज या ठिकाणी किरण अ, गावकर साहेबांना आम्ही भेटायला या ठिकाणी आलो महानगरपालिकेमध्ये. आमचे विभाग संघटक शिवसेनेचे मुंबादेवी विधानसभेचे रुपेश पाटील साहेब यांच्याकडे आम्ही ही तक्रार घेऊन काल गेलो आणि त्यांनी आज अ, महानगरपालिकेबरोबर बैठक घेऊन याच्यावरती तोडगा काढण्यासाठी आम्ही आग्रह केलेला आहे. बाकी तर ते तुम्हाला सांगतीलच काय प्रकारे आम्ही कंप्लेंट केली आहे आणि त्यांच्यावरती कडक कारवाई व्हावी अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
रुपेश पाटीलजी, आज कोणाची भेट घेतलीत आपण अ, महापालिकेमध्ये आणि काय बोलणं झालं तुमचं, त्याबद्दल सविस्तर माहिती द्या.
आज आपण आज आपण दिघावकर साहेबांची भेट घेतली, उपायुक्त आहेत महानगरपालिकेचे. तर चतुर्थ श्रेणीचे कामगार आहेत आपले किरण वाघेला, विजय वाघेला. तर विजय वाघेलांना तर आज आपण एक पत्र दिलं साहेबांना. तर साहेबांना पत्र देऊन ती जी जे बेकायदेशीर काम चाललं आहे तिकडे आणि जी मारहाण झाली याच्यावरती, तर मा- सर साहेबांना सांगितलं की साहेब याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि अ, बिचारे काल ते एकदम जिओ होते, ते रडत रडत माझ्याकडे आले होते आणि मला बोलले की साहेब आज एवढे दिवस झाले, आठ दिवस झाले, या प्रकरणाकडे कोणी लक्ष देत नाही, म्हणून आज आयुक्तांची भेट घेऊन त्यांना कारवाई करण्याच्या हे दिलं. आणि साहेबांनी पण त्याचंच मला चांगलं हे दिलं, प्रतिसाद दिला की याच्यावर कारवाई करून चांगलं तुम्हाला उत्तर मिळेल. त्यांनी त्याला आठ दिवसात परत बोलावलेलं आहे की याच्यावर कारवाई केली तुम्हाला कळेल म्हणून.
नमस्कार, माझं नाव विजय शिवकुमार वाघेला आहे आणि माझ्यावरती जे मा- आमच्या चौकीमध्ये के पी वन कमाटीपुरा उमराई गल्लीमध्ये चौकीमध्ये आमच्या जे गैरप्रकारचा प्रकरण घडत होता त्याच्यावरती मी अ, त्याच्या विरोधात मी आवाज उचलला आणि त्या विरोधात आवाज उचलून मग माझ्यावरती मारहाण करायला येली- आली.
आयुक्तांचा
मारहाण मारहाण करून परत माझी बदली पण करा करण्यात आली आणि त्यासाठी मी ते निवे त्यांची कंप्लेंट घेऊन मी आपले जे रुपेश पाटील साहेब आहे त्यांच्याकडे गेलो आणि त्यांच्याकडे मी जाऊन हे रुप हे कंप्लेंट दिली माझी आणि त्यांनी माझ्या माझ्या संगती आज येऊन इकडे किरण दिघावकर साहेब जे आमचे डी एम सी आहे त्यांच्याकडे जाऊन त्यांनी देऊन त्यांना कंप्लेंट केली आणि त्यांनी मला असं असं आश्वास विश्वास आहे की हे रुपेश पाटील साहेबांमुळे माझा मला माझा न्याय मिळेल आणि माझा प्रत्येक प्रत्येक कामगाराला न्याय मिळेल असं मला वाटते साहेब.
मी पण येतो. विश्वास आहे आश्वासन आता मला न्याय भेटणार, न्याय होणार.
तुमची मे मुख्य मागणी काय आता?
माझी मागणी एवढीच आहे साहेब, मला जे मारलं आहे, मारहाण केली ऑन ड्युटी मला ए ई समोर आणि ए एच एस समोर जिओ साहेब आणि जे कनिष्ठ अपेक्षक आहे आमचे त्यांनी मला मारलं आहे. तर त्यां ते जे जिओ मॅडमनी मला मारलं आहे त्यांचं नाव सुप्रिया शिर्के आहे आणि जे दुसरे जे अधिकारी आहे ते ए एच एस बांगर आहे.
काय नावं काय आहेत अधिकाऱ्यांची?
ते हे लोकांनी मिळून मला इकडे चौक आपला वॉर्डमध्ये बोलवून केबिनमध्ये मला इन्क्वायरीला घेऊन आणि मला मारहाण केली साहेब.
या लोकांनी मिळून सर्व मला सहकार्य केलं, माझी बदली केली, मारहाण
हे सर्व कट रचून झालेला होता, पण आता रुपेश पाटील हे सर्व अधिकाऱ्यांना माहिती आहे साहेब आणि तरी पण त्यांनी आज दीड दोन महिने होत आहे व्हायला आले, आठ फेब्रुवारीला झालेले साहेब, अजूनपर्यंत त्यांच्यावरती काही कार्यवाही नाही झाली आहे.
हे सर्व अधिकाऱ्यांना माहिती आहे, तरी पण काही कारवाई नाही केली आजपर्यंत.
पण आज आपण ते रुपेश पाटील साहेबांमुळे आपण इकडे भेटलो आहे डी एम सी साहेबांना, किरण दिघावकर साहेबांना, तर त्यांनी आश्वासन दिलं आहे.
रुपेश पाटील मला न्याय भेट.
तर मला माहिती आहे नक्कीच मला न्याय भेटेल त्यांच्यामुळे.